लहान बाळांच्या हेल्थचा, महिलांच्या आणि सर्व समाजाच्या हेल्थचा प्रश्न निर्माण होतो. म्हणून येत्या सात दिवसामध्ये आपण ह्या परिसर क्लीन करावा, अन्यथा ह्या परिसरला डम्पिंग ग्राउंड म्हणून आपण डिक्लेअर करावं. नमस्कार, मी अक्षय ज्ञानदेव गिरे, रहिवासी हनुमाननगर आलूवाडी, अंधेरी पश्चिम. मी के वेस्ट वॉर्डच्या अधिकाऱ्यांना हे रिक्वेस्ट करू इच्छितो की आमच्या इथे हनुमाननगर, आलूवाडी, बुद्धनगर, टाटा कंपाऊंड, जुहू डायमंड आणि लगतचा प्रेमनगर, हडपनगरच्या एरियामध्ये हा रहिदा रहदारीचा रस्ता असून इथे अशा प्रकारे कचरा, गार्बेज पडलेला आहे. सोबतच ड्रेनेजचा, सॅनिटेशनचा इश्यू आहे, टॉयलेटचा इश्यू आहे. हा इश्यू आपण येत्या सात दिवसामध्ये मार्गी लावावा ही अशी आम्ही तुम्हाला याच्या अगोदरही बरीचशी पत्र दिलेली आहेत, अशी आम्ही तुम्हाला रिक्वेस्ट करतोय. सोबतच आपल्याला दुसरी माहिती ही इच्छी देऊ इच्छितो की ही महाराष्ट्र टाइमची बातमी असून गेल्या एक वर्षभराच्या आतमध्ये दहा हजारपेक्षा जास्ती कंप्लेंट्स आपल्या इथे पोर्टलवरती दर्ज झालेल्या आहेत. सोबतच त्यामध्ये मॅक्झिमम कंप्लेंट ह्या अंधेरी पश्चिमच्या आहेत. तर याचा लवकरात लवकर आपण न्यायनिवाडा करावा. सोबतच बाजूला असलेला नाला, जसं की आपण पाहू इच्छितो की दोनशे ऐंशी कोटीचं बजेट यावेळेस नालेसफाईसाठी मुंबई महानगरपालिकेने दिलेलं आहे, पण नालेसफाई योग्य रीतीने झालेली दिसत नाही आहे. म्हणून आम्ही के वेस्ट वॉर्डच्या अधिकाऱ्यांना अशी रिक्वेस्ट करू इच्छितो की सात दिवसामध्ये आपण हा परिसर, जिथे की महिलांची जसेच चालण्याचा महिलांना चालण्याचा योग्य मार्ग भेटत नाही, सोबतच बाजूला टॉयलेट्स आहेत, रात्री महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण होतो, लहान बाळांच्या हेल्थचा, महिलांच्या आणि सर्व समाजाच्या हेल्थचा प्रश्न निर्माण होतो. म्हणून येत्या सात दिवसामध्ये आपण ह्या परिसर क्लीन करावा, अन्यथा ह्या परिसरला डम्पिंग ग्राउंड म्हणून आपण डिक्लेअर करावं. सोबतच मी आपल्या परिसरातील नागरिकांना रिक्वेस्ट करू इच्छितो की पुढच्या सात दिवसामध्ये जर महानगरपालिकेने हा परिसर क्लीन केला नाही तर आपण सर्व मिळून श्रमदान करून आपला परिसर आपण स्व स्वच्छ करू. सोबतच एक स्वाक्षरी अभियान पुढच्या दोन दिवसामध्ये राबवून मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना जाग येईल असं आपण कार्य करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.